नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. प्रसूतीच्या दरम्यान महिलेचा मृत्यू झाल्याप्रकरणी साधारणतः सहा महिन्यांनी करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. संबंधित डॉक्टरांवरती हा गुन्हा दाखल झाला असून याचा करमाळा पोलीस तपास करत आहेत. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये करमाळा येथील श्रीदेवी समाळ रोडवरील एका रुग्णालयात प्रसूतीसाठी एक महिला दाखल झाली होती. दरम्यान तिची शस्त्रक्रिया व्यवस्थित न झाल्याने तिचा मृत्यू झाला होता. Shital Kargal असे मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. त्यानंतर संबंधित महिलेचे नातेवाईक हे करमाळा पोलिसांकडे दाद माग मागण्यासाठी गेले होते. मात्र त्यांची दखल न घेतल्यामुळे त्यांनी करमाळा येथील न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली होती. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशाने करमाळा पोलिसात याचा गुन्हा दाखल झाला आहे. संबंधित डॉक्टरांविरुद्ध हा गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती आहे. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपट टिळेकर हे करत आहेत. गेल्या काही दिवसापासून पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील हे प्रकरण गाजत आहे. त्यातच करमाळा येथील देखील या प्रकरणात गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे चर्चा सुरू झालेल्या आहेत. करमाळा येथे प्रसूती दरम्यान डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे या संबंधित महिलेचा मृत्यू झाला असल्याचा आरोप केला जातो आहे. याबाबत संबंधित डॉक्टर देखील न्यायालयात गेलेले आहेत. त्यांचा काय रिपोर्ट येतो हे पाहावं लागणार आहे. मात्र संबंधित जे डॉक्टर आहेत त्यांच्या विरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचा आदेश करमाळा न्यायालयाने दिला आहे. याबाबत एक वृत्त देखील प्रसिद्ध झालेलं आहे. शीतल भाऊसाहेब करगळ असे या महिलेचं नाव आहे. ज्या करगळ या जी महिला आहेत त्यांच्या पतीने याबाबत फिर्याद दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की पत्नी करगळ ही गरोदर असल्यापासून करमाळा येथील श्रीदेवी समाळ रोडवरील एका रुग्णालयात उपचार सुरू होते. डॉक्टरांनी प्रसूतीसाठी दिलेली जी तारीख होती ती तारीख नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस होती. त्या तारखेनुसार संबंधित महिलेला रुग्णालयात दाखल केलेलं होतं. त्यानंतर त्या महिलेची डॉक्टरांनी तपासणी केली व आई व बाळाची तब्येत एकदम ठीक आहे असं त्यांनी सांगितलं होतं. दरम्यान एक ते दीड तासात संबंधित महिलेची प्रसूती होईल असे सांगितले होते. मात्र काही कालावधी गेला, नंतर देखील प्रसूती झाली नाही. त्यामुळे संबंधित महिलेच्या वेदना वाढू लागल्या होत्या. त्यानंतर संबंधित डॉक्टरांना नातेवाईकांनी विचारले तेव्हा बाळाची व आईची तब्येत ठीक असल्याचे त्यांनी पुन्हा देखील सांगितलं. त्यानंतर संबंधित जी महिला आहे प्रसूती दरम्यान तिला खूप मोठ्या वेदना झाल्या. त्यानंतर शेवटी डॉक्टरांनी त्या महिलेचं सिझरिंग करावं लागेल असं सांगितलं. त्यानंतर हा सिझरिंगचा जो गुंता आहे तो वाढत चालला आहे असं देखील सांगितलं. त्यानंतर सायंकाळीच्या सुमारास सिझरिंग केले व बाळाला नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. मात्र त्या संबंधित महिलेचं ऑपरेशन कसं झालं, कशी तब्येत आहे असे ज्यावेळेस नातेवाईकांनी डॉक्टरांना विचारले तेव्हा त्यांनी घाईघाईने तुम्हाला एकदा सांगितले ना पेशंट बरं आहे, पुन्हा पुन्हा विचारू नका असं म्हणून नातेवाईकांना उत्तर दिलं असं या फिर्यादीत म्हटलेलं आहे. त्यानंतर जी बाळाची आई होती तिची शारीरिक स्थिती ही खूप नाजूक होत गेली. त्यानंतर करमाळ्यातील एक बालरोग तज्ज्ञ यांना देखील उपचारासाठी म्हणजे उपचार बालरोग तज्ज्ञांकडे त्या बाळाला दाखल केलं. त्यानंतर संबंधित महिलेला ऑपरेशन थिएटरमध्ये ठेवलेलं होतं. त्यामुळे या महिलेची शारीरिक काळजी नातेवाईकांना वाटू लागली. हॉस्पिटलमध्ये कर्मचाऱ्यांना देखील ते सतत वारंवार विचारत होते. मात्र सायंकाळी साडेसात वाजत आल्या तरी देखील संबंधित महिलेला ऑपरेशन थिएटरच्या बाहेर काढण्यात आलेलं नव्हतं. शस्त्रक्रियेदरम्यान त्या संबंधित महिलेचा खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. त्यामुळे संबंधित महिलेला तातडीने रक्त भरणे गरजेचं आहे, त्यासाठी प्लाझ्मा व रक्त घेऊन या असं डॉक्टरांनी नातेवाईकांना सांगितलं होतं. त्यानंतर त्या बाळाच्या आईची तरी देखील परिस्थिती खूप नाजूक होत गेली आणि ते दरम्यानच्या कालावधीमध्ये नातेवाईकांना बोलून डॉक्टरांनी तिला पुढील उपचारासाठी बाहेर घेऊन जावे लागेल असं सांगितलं. रुग्ण त्या संबंधित महिलेला अहिल्यानगर येथे घेऊन जाण्याची तयारी करण्यात आली. तिथं घेऊन पाच डॉक्टरांच्या टीम तैनात केली असं या फिर्यादीत म्हटलं. त्यानंतर रुग्णवाहिकेने संबंधित महिलेला नगर येथे नेण्यात आले, परंतु हॉस्पिटलमध्ये रुग्णाला तातडीची सेवा मिळाली नाही. दरम्यान तेथे डॉक्टरांनी त्या संबंधित महिलेला दाखल करून न घेता बाहेर पाठवले. तेथील एका हॉस्पिटलमध्ये तिथं दाखल करण्यात आल्यानंतर संबंधित महिलेचा मृत्यू झाला. यामध्ये डॉक्टर जे संबंधित डॉक्टर होते त्यांच्या हलगर्जीपणा व निष्काळजीपणामुळे त्या संबंधित महिलेचा मृत्यू झाला असा नागरिकांचा आरोप आहे. संबंधित महिला ज्यावेळेस रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं त्यावेळेस तिला दोन वेळा शस्त्रक्रिया झाली असं सांगण्यात आलं. सिझरिंग म्हणजे संबंधित जी प्रसूती ज्या महिलेची होती ती महिला तिच्या आईला सांगत होती. सुरुवातीला डॉक्टरांनी ऑपरेशनचे टाके उसवले, त्यामुळे पुन्हा एकदा ऑपरेशन केले, त्यामुळे खूप वेदना झाल्या आणि रक्तस्राव झाला असं यामध्ये म्हटलेलं आहे. दरम्यान Kargal या जी महिला आहे त्यांना मृत्यू झाल्यानंतर नातेवाईकांनी करमाळा पोलिसांकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथं त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही असं यामध्ये म्हटलं आणि त्यानंतर त्यांनी खाजगी फिर्याद दाखल केली. न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित डॉक्टरांविरुद्ध हा गुन्हा दाखल झालेला आहे. याचा पुढील तपास डॉ टिळेकर हे करत आहेत. पुण्यातील या घटनेनंतर हा पुन्हा करमाळा शहरातील देखील विषय चर्चेचा झाला आहे. सप्टेंबरमध्ये मृत्यू झालेल्या महिलेचा आता म्हणजे एप्रिलमध्ये हा गुन्हा दाखल झाला आहे. याचा पुढील तपास सुरू आहे. तपासात काय निष्पन्न होतं हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.